हे बघा, आमच्या ना या पेरूच्या झाडावरती घेवडीची वेल चढली, दाखवली होती तुम्हाला ना मी मागे. त्याच्यावरती एवढ्या शेंगा धरल्यात ना, हे बघा, हे काढतात आहेत शेंगा. खाली टाका हो, मी घे जमा करेन, टाका खाली. काढतात आहेत शेंगा, एक भाजीची तरी होईल. या बघा शेंगा कशा मस्त दाणे झालेत, हे बघा, है ना, कडक कडक. वरून काढून काढून टाकतील खाली, मी जमा करेन, होय की नाही. पेरू वरून सुपारीवरती गेले वेल. मांडव केला ना तर त्याच्यावरती माकड बसतात आणि मांडव पण तोडून टाकतात आणि शेंगा पण खातात. म्हटलं ही वेल कुठे जाते ती जाऊ दे, शिडी लावायची आणि काढायचं. हात पोचला तर तेवढे काढायचे, नाही तर शिडी लावायची. एक टायमाची का होईना भाजी तर मिळेल. पेरू पण धरलेत भरपूर. या इकडे चिक्कूवरती तेंडलीची वेल धरली. आणि मिरच्या तर काय विचारूच नका. ह्या बघा, तुम्हाला तर मी दाखवतेच मिरच्या. हे बघा किती मिरच्या. घेवडी काढता काढता तेंडली पण एवढी मिळाली बघा. हे बघा, काढून वरून टाकतात आहेत खाली, मी आपली जमा करते. हे बघा एवढी जमा केली. हे वरून आपलं टाकतात आहेत, मी जमा करते. हे बघा, तेवढी तर तेवढी ना, ही जर ठेवली ना तर मग माकड देणार नाहीत आम्हाला खायला. घेवडी थोडीशीच मिळाली आम्हाला, आहे वरती पण बारीक आहे, दोन दिवसांनी तयार होईल. ही आता ठेवून देणार मी. आणि सर्व मिळून एक झाली ना एका भाजीची की मग भाजी करणार. तेवढी तर तेवढी ना, नाहीतर मग खराब होऊन जाईल, नाहीतर माकड खातील. म्हणून काढून ठेवून द्यायची. फ्रीजचा काहीतरी उपयोग केला पाहिजे ना, <laughs> होय की नाही. आम्ही खरं म्हणजे आलो लिंबू काढण्यासाठी. लिंबू भरपूर पिकलेत, लिंबू काढणार आहे आता आम्ही. तर म्हटलं भाजी दिसते तर भाजी पण काढून घ्या ना, घडी घडी वर झाडावर चढायची काय गरज आहे. आता ही ठेवते मी इथे वतून आणि जाते लिंबू काढायला. झाली आमची एक टायमाची भाजी. हे बघा किती लिंबू माझ्या हातालाच लागतात आहेत, बघा किती लिंबू लागलेत. आता सांगते यांना मी सगळे लिंबू काढा. आता मी काढते लिंबू. हे बघा खूप काटे आहेत हो, हाताला लागतात, सांभाळून काढावे लागतात. हे बघा किती मोठे मोठे झालेत बघा. अजून दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम माझ्या हातालाच लागतात आहेत.
हे बघा, आहे ना किती मस्त मोठे मोठे लिंबू आहेत. वरपर्यंत लागलेत लिंब आणि झाडाला काटे पण असतात ना, म्हणून जरा हलू सांभाळून काढावं लागतं. हे बघा आता हे वर काढतात आहे, वरचे टेबलावर चढून. काटे आहेत ना हो भरपूर, सांभाळून काढावं. आता एकदम जवळ आहे, ह्याला मीच काढते. बाई काटा लागलं मला. हा बघा मीच काढला. हा बघा आपल्या झाडावरती लागलीत ना कोणती फळं तर खरंच खूप आनंद होतो काढायला, आपल्याला मज्जा वाटते, होय ना. पण एवढं मात्र आहे, आपण जी मेहनत करतो झाडांसाठी ते झाड आपल्याला फल नक्की देतं, है ना. हे बघा किती आहेत अजून लिंब. मला तर खूप आनंद होतोय, मेहनतीचे आपल्याला फल मिळतात. भाजी पण एक टायमाची का होईना पण मिळते तर खरी, विकत आणायची गरज नाही. तुम्हाला सांगू, मी ना इथे गावी आल्यापासून केव्हा तरी भाजी आणते विकत, नाहीतर मी भाजी विकत आणतच नाही. काय हे बघा सगळीकडे शोधतात आहेत, कुठे कुठे दिसतंय काय बाहेरून असं. ताजी ताजी भाजी, एकदम शुद्ध हवा, मस्त कोकणामधली मजा. यांना पण खूप मजा वाटते काढायला, कारण का हे पाणी वगैरे रोज घालतात ना. हे इथे पण आहेत, पण हे जरा छोटे आहेत, यांना तरी चार पाच दिवस जातील. तेव्हा माझी पोरं येतील तर घेऊन जातील. घेऊन जातात ती लोकं तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास ठेवतात फ्रीजमध्ये. निंबू सरबत, चिकन वगैरे केले की त्याच्याबरोबर. हे बघा एवढे लिंबू काढला नाही. आणि इथं वाटग्यात पण एवढे आहेत, कमसे कम पन्नास तरी साठ लिंबू आम्ही लोकांनी काढलेत. मोठा व्हिडिओ असेल ना मित्रांनो तर बघा कसं मस्त व्यवस्थित सर्व सांगता येतं नाही, आणि दाखवता पण येतं. मे महिन्यात ना आम्ही बाजारात गेलो होतो तर लिंब म्हणतात मुलं घ्या, विचारायला गेलं तर हा एक लिंबू आहे ना दहा रुपयाला. मी सांगितलं कशाला घेताय, आपल्या झाडावरती एवढी लिंबू आहेत ना, मग कशाला विकत घ्यायची. मग मुलांनी घेतला नाही. हे लिंब जरी हिरवी असली ना तरी ती तयार आहेत, बघा रंग बदललाय, ते तर दोन दिवसात पिवली होती. हे बघा एवढी लिंब काढली, अजून पण आहेत झाडावरती, होतील पाच सहा दिवसामध्ये तयार. ती कशाला काढायची ना. बघा एवढा वाटगा भरून लिंब काढली मी, पन्नास साठच्या वरती लिंब आहेत. माझा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. मी रोज एक मोठा व्हिडिओ टाकते आणि माझ्या व्हिडिओला भरभरून तुमचं प्रेम मिळतोय, मला खूप आनंद होतोय, माझा चॅनल पुढे जातोय. धन्यवाद.